नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या दुपारच्या बातमीपत्रांमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. कारण जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी त्यांच्या विरोधात पुण्यात पहिला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हिंदू धर्माच्या भावना दुखावल्याप्रकरणी आव्हाड यांच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुणे शहर भाजपाचे शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी स्वतः जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात तक्रार दिली होती. जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्री रामांबद्दल केलेल्या वादग्रस्त विधानांवरून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आव्हाड यांच्यावर कलम दोनशे पंच्याण्णव अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत निवडणुकांवरून आक्रमक झाले आहेत. निवडणुकीत भाजपाचा पराभव करण्यासाठी त्यांनी नवीन मागणी केली आहे. भाजपाची ईव्हीएमच्या माध्यमातून हुकुमशाही सुरू आहे. मध्य प्रदेशच्या निकालानंतर ईव्हीएमवर शंका बळकावल्या. एकोणीस लाख ईव्हीएम चोरीला गेले, ते गेले कुठे हा प्रश्न करत हा सर्व प्रकार संशयास्पद असल्याचा दावा संजय राऊत यांनी केला आहे. नरेंद्र मोदी यांना विष्णूचा तेरावा अवतार मानता, मग बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्यावर तेहतीस कोटी डोकी तुम्हाला वाचवू शकणार नाहीत. निवडणुका मतपत्रिकेवर देण्याचं आवाहन संजय राऊत यांनी भाजपाला दिलं आहे. भारतात डिजिटल पेमेंटने क्रांती आणली आहे. झटपट आणि सहज रक्कम अदा करता येत असल्याने त्याचा वापर वाढला आहे. या डिजिटल प्रणालीचा वापर वाहतूक पोलिसांनी पण सुरू केला आहे. देशातील अनेक शहरात वाहतूक चलन भरण्यासाठी वाहनधारकांना ऑनलाईन सुविधा उपलब्ध आहेत, तर काही शहरातील पोलिसांनी पेटीएम व इतर युपीआयचा वापर सुरू केला आहे. या डिजिटल सेवेमुळे दंडाची रक्कम भरण्यासाठी त्यांच्या कार्यालयात जाण्याची गरज नाही. या ॲपवरून सहज दंडाची रक्कम भरता येईल. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप दोन हजार तेवीस पंचवीस या स्पर्धेच्या अंतिम सामन्यासाठी नऊ संघांमध्ये चुरस निर्माण झाली आहे. त्यामुळे प्रत्येक कसोटी सामन्याचा निकाल गुणतालिकेवर परिणाम करतो. भारताने दक्षिण आफ्रिकेतील कसोटी मालिका एक एकने बरोबरीत सोडवल्यानंतर फायदा झाला होता. विजयी टक्केवारीत मोठा फरक झाल्याने थेट सहाव्या स्थानावरून पहिल्या स्थानावर झेप घेतली होती. पण दोन दिवसातच भारताचं पहिलं स्थान ऑस्ट्रेलियाने हिरावून घेतलं आहे. तीन सामन्यांच्या कसोटी मालिकेत ऑस्ट्रेलियाने पाकिस्तानला तीन शून्यने पराभूत केलं. यामुळे ऑस्ट्रेलियाला विजयी टक्केवारीत जबरदस्त फायदा झाला आहे. भारताला गुणतालिकेत पहिलं स्थान मिळवायचं असेल तर इंग्लंड विरुद्धच्या मालिकेत विजयी टक्केवारी सुधारावी लागेल. भारताच्या राजकारणात सध्या पडद्यामागे अनेक घडामोडी घडत आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक पक्षाच्या गोटात जोरदार हालचाली सुरू आहेत. देशभरातील विरोधी पक्षांनी एकत्र येऊन भाजप विरोधात इंडिया आघाडीची स्थापना केली आहे. तर महाराष्ट्रात महाविकास आघाडीतही जागा वाटपासाठी बैठका सुरू आहेत. दुसरीकडे सत्ताधारी पक्षांच्या गोटातही जोरदार हालचाली घडत आहेत. असं असताना आता भाजपाचे बडे नेते आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी महाराष्ट्र राजकारणाबाबत मोठं भाकीत वर्तवलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात पुढच्या पंधरा ते वीस दिवसांमध्ये मोठा राजकीय भूकंप होणार असल्याचा दावा गिरीश महाजन यांनी केला आहे.